खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट, अतिवृष्टी आणि पीक विमा अनुदान जमा होणार. बत्तीस जिल्ह्यामध्ये शंभर टक्के अतिवृष्टी आणि पीक विम्याचं अनुदान जमा होणार. कधी अनुदान जमा होणार? सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. अतिवृष्टी असेल सर सगट आजपासून पीक विम्याचं वाटप जमा झालेलं आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात किती पीक विमा अनुदान आलेलं आहे याची सविस्तर माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर पीक विमा संदर्भातील अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. छत्तीस जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक निधी आलेला आहे यामध्ये अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, सर्व विभागातील कोणत्या कोणत्या ठिकाणी किती निधी आले आहे, किती शेतकरी पात्र आहे हे आपण जाणून घेणार आहोत. पहिला जिल्हा आहे अकोला. एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहे. सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये जमा आलेले आहे. कोल्हापूर दोनशे अठ्ठावीस तेवीस तेरा लाख रुपये जमा झालेले आहे. जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार एकशे साठ कोटी आहे. परभणी, सोलापूर एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस एकशे अकरा कोटी रुपये. सातारा चाळीस हजार चारशे सहा सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख. सांगली अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर बावीस कोटी. बीडमध्ये सात लाख सत्तर हजार दोनशे एक्केचाळीस कोटी. बुलढाणा छत्तीस हजार अठरा कोटी. धाराशिवमध्ये चांगल्या प्रमाणात पैसे आलेले आहे. अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस एकशे साठ कोटी रुपये आहे. सोलापूर एक लाख ब्याऐंशी हजार एकशे अकरा कोटी आहे. बीडमध्ये सात लाख सत्याहत्तर हजार आणि दोनशे एक्केचाळीस कोटी आहे. नाशिकमध्ये तीन लाख पन्नास हजार एकशे पंचावन्न कोटी आहे. जळगाव सोळा हजार नऊशे चार कोटी रुपये आहे. अहमदनगर दोन एकतीस दोन लाख एकतीस हजार एकशे साठ कोटी आहे. सोलापूर एक लाख ब्याऐंशी हजार एकशे अकरा कोटी रुपये आहे. सतत सातारामध्ये चाळीस हजार साठ कोटी रुपये आपल्याला पाहायला मिळतात. सा सोलापूरमध्ये एकशे अकरा कोटी रुपये जमा झालेले आहे. सातारामध्ये सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये जमा झाले आहे. सांगलीमध्ये बावीस कोटी चार लाख रुपये जमा झालेले आहे. अशा पद्धतीने निधी आता वितरण झालेलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर आता पीक विमा असेल, त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान आहे, सर्व ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी पीक विमा जमा झालेला आहे. आपला पीक विमा अजूनही आलेला नसेल तर पीक विमा संदर्भातील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पीक विमाचं वाटप सुरू झालेलं आहे सरकारने. याचं प्रमुख कारण म्हणजे अतिवृष्टी आणि जे काही पाऊस झालेला होता या पावसामुळे जमीन वाहून जाणे असेल किंवा इतर विहिरी बुजणे असेल किंवा जे काही शेतातील माल आहे हा माल सडले असेल, हे असे खरीपातील सर्व पिके नुकसान झाले. जवळजवळ साठ टक्के क्षेत्रफळाचं चौदा लाख हेक्टरचं सर्वेक्षणानुसार अंदाज केला तर चौदा लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत सरकारने आता पीक विमा वाटप सुरू केलेले आहे. पंधरा हजार ते तीस हजार रुपये प्रति पिकाप्रमाणे हेक्टरी आता पैसे जमा व्हायला सुरू झाले. आपल्या परिसरात अजूनही पैसे आलेले नसेल तर आपल्याला नजदीकच्या शेतकी विभागाकडे आपण संपर्क करणे गरजेचं आहे. कारण का पीक विमा आणि अतिवृष्टी अनुदान सरकारने जे ज्या ठिकाणी अंशतः, काही ठिकाणी अंशतः वाटप आहे, काही ठिकाणी संपूर्ण वाटप आहे. अशा परिस्थितीत आपला पीक विमा जर जमा झालेला नसेल तर आपलं अकाउंट तपासणं पाहिजे. कारण कधी कधी अकाउंटचं के वाय सी अपडेट नसेल किंवा अकाउंट जर फ्रीज केलेलं असेल तरीसुद्धा पैसे येणार नाही.
पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. आपण शेतकऱ्यांना बऱ्याच दिवसापासून सांगितलं होतं की एक आपण पीक विमा काढून घ्या, परंतु काही शेतकऱ्यांनी याच्याकडे कानाडोळा केला. आता ज्या शेतकऱ्यांनी पहिला पीक विमा काढलेला आहे त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे आणि उरलेल्या शेतकऱ्यांना त्यानंतर पैसे जमा होणार आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात सरकारने जवळजवळ बत्तीस हजार करोड रुपये वाटप अतिवृष्टी आणि पीक विम्याच्या माध्यमातून सरकार, केंद्र आणि राज्य सरकारने दिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये खरीपाचं प्रमुख नुकसान जर पाहिलं आपण तर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, ही प्रमुख पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नुकसान इतकी भयानक झालेलं आहे की शेतकऱ्यांना यातून उभारणे आता मुश्किल झालेलं आहे. लवकरात लवकर जर पैसे जमा झाले तर शेतकरी पुढील जी काय रब्बी पिकं आहे याच्यासाठी तयारी करू शकतो. त्याच्यामध्ये गहू असेल, त्याच्यामध्ये इतर कांदा असेल, त्याच्यामध्ये इतर हरभरा असेल, याची तयारी करणे म्हणजे मशागत करून परत पीक उभं करू शकतात. नाहीतर शेतकऱ्यांपुढे आता द्विधा मनस्थिती झालेली आहे. आधीचा खर्चसुद्धा वाया गेलेला आहे. आता नवीन पीक तयार करायचं, परत जर एखादं संकट आलं, कारण का पाऊस अजूनही थांबलेला नाही. काही ठिकाणी आपण बघितलं गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. पीक विमा संदर्भातील अपडेट असतील, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट माहिती असेल, चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. पीक विमा संदर्भात लेटेस्ट अपडेट गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झालेला आहे. आपला पीक विमा अजूनही जमा झालेला नसेल तर P M F B Y पोर्टलवरती जाऊन आपलं के वाय सी अपडेट असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट पेंडिंग आहे का हे आपण बघणं गरजेचं आहे. जर आपण बघितलं नाही तर आपल्या पीक विम्यापासून वंचित राहावं लागेल. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर Aadhaar PAN E K Y C करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नवीन नवीन पीक विमा संदर्भातील माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.